ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करून त्यांच्या अनुभवाचा लाभ घेऊया. माजी आमदार राजेश पाटील. दाटे येथे ज्येष्ठ नागरिक स्नेह मेळावा. ज्येष्ठ नागरिक हे राष्ट्राचा कणा असून त्यांच्या गरजा मागण्या पूर्ण करण्यासाठी सर्वांनीच हातभार लावून त्यांना योग्य तो सन्मान द्या व आजच्या पिढीने त्यांच्या अनुभवाचा लाभ घेऊया, असे आवाहन माजी आमदार राजेश पाटील यांनी केले. दाटे येथे चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वयक समितीकडून आयोजित ज्येष्ठ नागरिक स्नेह मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील होते. यावेळी फेस्कॉमचे रामचंद्र पाटील उपस्थित होते. प्रारंभी जे जी पाटील यांनी शोक प्रस्ताव मांडला. संघटनेचे सचिव आर आय पाटील यांनी प्रास्ताविक केले. यात त्यांनी ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय संपत्ती म्हणून जाहीर करावे असा ठराव मांडला. स्वागत जयवंत पाटील यांनी केले. अध्यक्षस्थानावरून बोलताना माजी राज्यमंत्री पाटील म्हणाले, तहसीलदारांकडून कमी उत्पन्नाचा दाखला मिळाला तरच पेन्शन योजना लागू होते, पण तो दाखलाच मिळत नाही. ही अट शिथिल करून शेतकरी, मजूर, कामकरी, उपेक्षित, वंचित घटकांना न्याय द्यावा अशी मागणी केली. आमदार शिवाजी पाटील यांच्या माध्यमातून ज्येष्ठांच्या मागण्यांना विधानसभेत न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाईल, असा विश्वास अनिल शिवणगेकर यांनी व्यक्त केला. यावेळी संतोष मळवीकर, रामकुमार सावंत, लक्ष्मण गावडे, फेस्कॉमचे बी डी फराकाटे, सरपंच किरण नाईक, प्राध्यापक आर पी पाटील, अशोक तोडकर, मंगल पाटील, सुरेश बुगडे, तानाजी गडकरी, उदय देशपांडे, विजय कांबळे यासह मान्यवर उपस्थित होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी रामराव गुडाजी, वामन देशपांडे, अर्जुन गावडे, पी आर कांबळे, नामदेव गोरल यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सदानंद पाटील यांनी केले, तर आभार सुरेश हरेर यांनी मानले.